बाळा, आज आम्ही तुला एक खूप महत्त्वाची गोष्ट सांगत आहोत. ज्या गोष्टीची काळजी करून तुम्ही एवढे दुःखी आहात, स्वतःला एवढा त्रास करून घेत आहात, तो त्रास करून घेणे तुम्ही थांबवा. तुमचा आमच्यावर पूर्ण विश्वास आहे ना? मग असा आमच्यावर तुम्ही अविश्वास कसा काय दाखवता? आम्ही तुला सांगितलेले आहे की थोडा संयम ठेव, मग तुम्ही सारखा सारखा तोच तोच विचार करून असे स्वतःला त्रास करून का घेत आहात? बाळा, थोडा धीर धर. ज्या गोष्टीची तू एवढी वाट पाहत आहेस, ज्या गोष्टीसाठी तुझे मन एवढे व्याकुळ झालेले आहे, ज्या गोष्टीसाठी तुझ्या डोळ्यातून अश्रू वाहिले आहेत, त्या सर्व गोष्टी तुला योग्य वेळी योग्य प्रकारे मिळणारच आहेत. फक्त तोपर्यंत तू संयम ठेव. एवढा दिवस एवढा संयम तुम्ही ठेवलेला आहे, मग आणखीन थोडा संयम ठेवा. तुझ्या एवढ्या संयमाचे फळ तुला खूप गोडच मिळणार आहे. तुझ्या अपेक्षेपेक्षा जास्तच तुला मिळणार आहे. तू पूर्ण विश्वास ठेव. बाळा, आम्ही जाणतो तुझे ते स्वप्न, तुझी ती इच्छा पूर्ण होण्यासाठी तुम्ही आमच्याकडे खूप प्रार्थना केलेल्या आहेत, खूप व्रतवैकल्ये देखील केलेले आहेत, खूप पूजापाठ देखील केलेला आहे. कितीतरी रात्री या फक्त काळजीमध्ये, विचारामध्येच तुम्ही जागून काढलेले आहेत. तुमची ती प्रतीक्षा, तुमची ती ओढ आम्ही पाहिलेली आहे. म्हणूनच लवकरच तुमच्या पदरामध्ये आनंदाचा आशीर्वाद पडणार आहे. त्यामुळे आता काळजी करू नकोस. फक्त तोपर्यंत काळजी न करता प्रत्येक दिवस सकारात्मक विचारात घालव, आनंदी घालव, तोपर्यंत संयम ठेव. बाळा, तुझ्या मनात तुझी ती इच्छा, तुझे ते स्वप्न पूर्ण होत नाही, तुझी ती प्रार्थना पूर्ण होत नाही, त्यामुळे तुमच्या मनामध्ये आमच्याविषयी थोडी शंका येत आहे. पण बाळांनो, बी रुजायला वेळ लागत असते, फूल उमलायला देखील वेळ लागतो आणि कर्माचे फळ देण्यासाठीही थोडा वेळ द्यावा लागतो, हे लक्षात ठेवा.
त्यामुळे जर आत्ताच सर्व काही तुम्हाला मिळाले असते, लागोपाठ सर्व तुमच्या इच्छा, तुमची स्वप्ने ही पूर्ण झाली असती, तर तुम्हाला त्याची कदर, त्याची किंमतच राहिली नसती. म्हणून आम्ही तुम्हाला थोडी वाट पाहायला लावत असतो. बाळा, ही संयमाची परीक्षा असते. तुम्ही म्हणता की अजून किती वाट पाहायची, पण बाळांनो, वाट पाहणे म्हणजे तुमच्या श्रद्धेची ती परीक्षा असते आणि तुम्ही आम्ही घेतलेल्या त्या संयमाच्या परीक्षेमध्ये उत्तीर्ण झालेला आहात. त्यामुळे आता लवकरच तुमची ती इच्छा पूर्ण होणार आहे. बाळा, तुझ्या जीवनाच्या प्रत्येक कठीण चांगल्या टप्प्यांवर, तुझ्या सुखदुःखामध्ये आम्ही नेहमी तुझ्या सोबतच उभे होतो, उभे आहोत आणि इथून पुढेही तुझ्या सोबतच आम्ही उभे राहणार. त्यामुळे तू काळजी करू नकोस. बाळा, तू खऱ्याचा मार्ग निवडलेला आहेस. खऱ्याच्या वाटेवर तुला खूप अडचणींचा, त्रासांचा, काट्यांचा सामना करावा लागत आहे. पण तुम्ही त्या काट्यांना पाहून तुमची वाट बदललेली नाही आणि तुमच्या या खंबीर साहसी वृत्तीमुळेच, तुमच्या खरेपणामुळेच आम्ही तुमच्यावर खूप प्रसन्न झालेलो आहोत. तू आमचं बाळ आहेस, तुम्ही आमचे भक्त आहात याचा आम्हाला खूप आनंद होत आहे. त्यामुळे बाळा, ज्यावेळेस कधी तुम्ही पडाल तेव्हा आम्ही तुम्हाला उचलणार. जेव्हा कधी तुम्ही हारत असाल तेव्हा आम्ही तुम्हाला जिंकवणार. तुझ्या या आईचा आशीर्वाद नेहमी तुझ्यासोबत आहे. तुझ्या प्रत्येक पावलांवर, प्रत्येक तुझ्या जीवनाच्या वळणावर आम्ही तुला नेहमी मार्ग दाखवत राहू. तुझ्या वाट्यात येणाऱ्या प्रत्येक काट्यांचे फुलांमध्ये आम्ही रूपांतर करू. तू काळजी करू नकोस. बाळा, तुझ्या मनात जे स्वप्न आहे, जे तुझे उद्दिष्ट आहे, ते जर तुझ्या भल्यासाठी असेल तर आम्ही तुला ते नक्कीच देणार. तुझ्या मार्गात कोणीही अडथळा आणू शकणार नाही. कोणतीही ताकद तुला तुझ्या ध्येयापासून, तुझे स्वप्न पूर्ण करण्यापासून रोखू शकत नाही, कारण तुझी ही आई तुझे रक्षण करत आहे. तुझ्या मार्गात येणाऱ्या सर्व अडचणींना आम्ही पूर्णपणे उद्ध्वस्त करून टाकत आहोत. त्यामुळे तू काळजी करू नकोस. फक्त असेच पुढे पुढे पूर्ण विश्वासाने तू चालत राहा, तुझे कल्याणच होणार.
बाळा, तुझा तुझ्या या आईवर जर खरंच विश्वास असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस. बाळांनो, आज तुम्हाला असे वाटत असले की आता सर्व काही संपलेले आहे, आता काहीही होणार नाही, पण लक्षात ठेवा, हे फक्त तात्पुरते आलेले अंधाराचे ढग आहेत. हे अंधाराचे ढग असेच कायमस्वरूपी राहत नाहीत. हे ढगही दूर होणार आणि सोनेरी सूर्यकिरणे तुझ्या आयुष्याला, तुझ्या जीवनाला प्रकाशमय आणि तेजस्वी बनवणार. आणि जेव्हा तुझे जीवन या सोनेरी प्रकाशाने तेजोमय होईल तेव्हा तुझ्या जीवनाचे हे एवढे तेज पाहून तुझ्या शत्रूंच्या डोळ्यासमोर अंधारी पसरणार, हे लक्षात ठेव. त्यामुळे काळजी करू नकोस. जो आमचा हात धरतो त्याच्या आयुष्यात अशक्य गोष्टीसुद्धा शक्य होऊ लागतात. त्यामुळे तू निश्चिंत राहा. बाळांनो, धीर धरणाऱ्या मनुष्याला शांती मिळत असते, बळ मिळत असते आणि योग्य वेळी सर्व गोष्टी त्याला मिळत असतात. शेतकरी बी पेरतो तेव्हा त्या शेतकऱ्याला हे माहिती असते की बी पेरल्या पेरल्या लगेचच पीक येणार नाही. त्यामुळे तो धीर धरतो, मेहनत करतो आणि मग शेवटी भरभराट त्याच्या पदरामध्ये पडते. अगदी तसेच तुमच्या आयुष्याचे देखील आहे. तुम्ही ज्या गोष्टीसाठी एवढे आसुसलेले आहात, एवढी वाट पाहत आहात, ती गोष्ट तुम्हाला मिळेपर्यंत तुम्हालाही धीर हा धरावाच लागणार आहे. तुम्हाला देखील मेहनत, तुमचे प्रयत्न हे तोपर्यंत करावेच लागणार आहेत आणि योग्य वेळ आली की ती गोष्ट तुम्हाला नक्कीच मिळणार. पण तोपर्यंत असे हताश होऊन फक्त वाट पाहत बसून तुमचा हा मोलाचा क्षण, तुमचे मोलाचे आयुष्य असे वाया घालवू नका. संयम ठेवून तुमचे कर्म, तुमचे काम हे तुम्ही करतच राहा. स्वतःवर आणि आमच्यावर तुम्ही पूर्ण विश्वास ठेवा. बाळा, तुझ्या मनातील तुझी ती इच्छा, तुझे ते स्वप्न तुझ्या डोक्यातून काढून, तुझ्या विचारातून काढून ते तुझे स्वप्न तू आमच्या चरणांवर सोपव आणि तू शांत मनाने, आनंदाने तुझे कर्म, तुझे काम, तुझे प्रयत्न तू करत राहा. तुझ्या डोळ्यातील अश्रू तू आमच्या पायाशी ठेव. तुझ्या मनातल्या वेदना तू आमच्या चरणांवर सोपव. आम्ही तुझे सगळे ओझे हलके करून टाकू.
आम्ही पाहून घेतो त्यांचे काय करायचे ते. तू फक्त शांत राहा, आनंदी राहा आणि तुझे कर्म तू चांगले आणि प्रामाणिक करत राहा. घाई करू नकोस, चिंता करू नकोस, थोडा धीर धर. जे तुला अपेक्षित आहे ते नक्कीच होणार आणि ज्या वेळेस तुझे स्वप्न पूर्ण होईल तेव्हा तू स्वतः आम्हाला म्हणशील, स्वामी खरंच तुम्ही माझ्यासाठी सगळं योग्य वेळी आणि योग्यच केलेलं आहे. बाळा, श्रद्धा ठेव, विश्वास ठेव आणि मुख्य म्हणजे संयम ठेव. आम्ही नेहमी तुझ्या पाठीशी उभे आहोत. तुझ्या आयुष्यातील प्रत्येक क्षण हा तुला उंच नेण्यासाठीच आलेला आहे. त्यामुळे ते अनमोल क्षण वाया घालवू नकोस. प्रयत्न कर, मेहनत कर, मग लवकरच तू तुझ्या ध्येयाला प्राप्त करशील. काळजी करू नकोस, आमचा आशीर्वाद नेहमी तुझ्या पाठीशी आहे. तू तुझे ध्येय नक्कीच पूर्ण करणार, तू तुझे स्वप्न नक्कीच पूर्ण करणार. विश्वास ठेव. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक करून कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली, त्यांच्या आयुष्याला नवीन दिशा मिळाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swami kanya pournima या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. स्वामी भक्तांनो, आपल्या या चॅनेलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो आणि त्याचबरोबर तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुख समृद्धी लवकरच येवो, तुमची सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण होवो. आपल्या स्वामींचा कृपा आशीर्वाद नेहमी तुमच्यावर बरसत राहो हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.